हॅलो, आज आपण छान असं सुंदर असं सोपं डिझाईन बघणार आहे. हे तुम्ही स्वेटरवर किंवा मग टोपीवर वगैरे असं टाकू शकता. असं छान असं जाळीचं डिझाईन आहे, एकदम सिम्पल. कसं टाकायचं आपण ते बघणार आहे. आता इथे मी सुरुवातीला हे पाच टाके सरळ विणून घेते आणि मग त्याच्यानंतर आपण बघू हे जाळीचं डिझाईन कसं टाकायचं. इथे सुरुवातीला हे पाच टाके आपण सरळ विणून घेतोय. हे डिझाईन तुम्ही स्वेटरवर खाली एकदम बॉटम साईडला टाकू शकता किंवा मग टोपीवर टाकू शकता. तुम्हाला जिथे जाळीचं डिझाईन हवं असेल तिथे तुम्ही हे डिझाईन टाकू शकता. आता हे पहा, इथे मी हे पाच टाके सुरुवातीला सरळ विणून घेतलेले. आता याच्यानंतर आपण डिझाईन कसं टाकायचं ते बघणार आहे. आता इथे काहीच करायचं नाही, फक्त हा दोरा आतमध्ये घ्यायचा आणि हे जे दोन टाके सुरुवातीचे, हे दोन टाके आपण इकडून टाकायची अशी सुई आणि यांचा दोनाचा एक करायचा. असं आपण फक्त सुरुवातीला पाच टाके विणून घेतले, दोरा आतमध्ये घेतला असा आणि हे दोन टाक्यांमध्ये इकडने सुई अशी टाकायची आणि दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढायचा. परत तसंच परत दोरा दोरामध्ये घ्यायचा आणि हे दोन टाकायचं, दोनाचा एक करायचा. आपण दोरामध्ये घेतोय आणि परत दोरा टाकतोय असे, याच्यामुळे दोनाचा एक पण होतोय आणि दोन टाके पण तिथे जसे तसे राहत आहे, म्हणजे टाके घटत पण नाही आहे आणि वाढत पण नाही आहे. आता परत दोरामध्ये घेतला आणि ह्या दोन टाक्याचा दोनाचा एक करायचा. असं आता आपण पूर्ण शेवटपर्यंत करत जाणार आहे. हे असं दोनाचा एक करत घ्यायचं. हे असं आपण टाके आता इथे दोनाचा एक करत घेणार आहे आणि इकडे शेवटपर्यंत आपण हे करत घेतलेले. फक्त इथे शेवटी मी बॉर्डर ठेवलेली आहे, ते बॉर्डरसाठी मी ते पाच टाके ठेवलेले आहे. ते पाच टाके सोडून मी इथपर्यंत दोनाचा एक करत येणार आहे. असं आपलं हे सिम्पल असं डिझाईन आपण कसं टाकायचं ते बघतोय. हे डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता, अगदी सोपं आहे. सुरुवातीला ज्यांना डिझाईन टाकता येत नाही किंवा मग किचकट जातो टाकायला, ते पण हे डिझाईन ट्राय करू शकता. दोरा आतमध्ये घ्यायचा आणि असे दोनाचा एक करायचा. टोपीवर किंवा मग तुम्ही जर हँडग्लोव्ज वगैरे विण विणणार असाल तर त्याच्यावर, तुम्हाला जाळीचं डिझाईन जर हवं असेल तर त्यावर तुम्ही डिझाईन नक्की ट्राय करू शकता.
असं या पद्धतीने. आणि उलट्या साईडने आपण हे टाके उलट विणून घ्यायचे. जे दोनाचा एक केलेले टाके आहेत ना ते उलट विणायचे. आता इथे हे जे सुरुवातीचे पाच टाके आणि शेवटचे पाच टाके ते मी दोन्ही साईडने सरळच विणणार आहे. आणि उलट्या साईडने आपण हे जे दोनाचा एक केलेले टाके हे उलट विणून घ्यायचे. उलटी सुई उलटच विणायची उलट्या बाजूची. आणि परत सरळ बाजूने आल्यावर परत तसंच करायचं, दोरामध्ये घ्यायचा आणि दोनाचा एक करायचा. असं हे डिझाईन तुम्ही वरती पूर्ण कंटिन्यू करू शकता. किंवा मग तुम्हाला खाली एक सिंगल पट्टा टाकायचा असेल दोन तीन इंचाचा तर तसाही तुम्ही टाकू शकता असा. आता हा दोन इंचाचा पट्टा इथे तयार झालेला आहे. तुम्ही एवढं कं एवढं झाल्यानंतर परत वरती प्लेन विणलं तरी चालेल. असं तुम्ही हे डिझाईन नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.